त्यांचे आभार व्यक्त करतो व ताईंना त्याबद्दल माहिती देतो. सर्वांनी
आजच्या आपल्या मध्यवर्ती कार्यकारिणी मंडळ सभा व विश्वस्त या मीटिंगसाठी आपल्या समाजाच्या सर्वात डॅशिंग आमदार माननीय देवयानीताई फरांदे या उपस्थित आहेत. आपण सर्वांच्या वतीने त्यांना लवकरात लवकर मंत्रिपद मिळावं ही पण आपण शुभेच्छा देऊया व त्यांनी आमच्या मंडळाला मार्गदर्शन व योग्य ते मदत करावी अशी मी सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. आपल्या सर्वांच्या
इथूनच बोलते. शुभेच्छा. समाज प्रबोधन व शिक्षण संस्था यांची बैठक त्या ठिकाणी नाशिकला होत आहे. ह्या ठिकाणी खास महाराष्ट्राचं वैभव आणि समाजाच्या विद्यार्थ्यांसाठीची एक मोठी सोय असलेली ही संस्था आणि त्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दिलीप भाऊ राऊत, मुख्य विश्वस्त पद्मकांत कुदळे, सरचिटणीस प्रशांतजी एकतपुरे, खजिनदार विजय लोणकर, उपाध्यक्ष गोविंद पालाडे, उपाध्यक्ष हिरामण बच्छाव, जिल्हाध्यक्ष पुणे जिल्हा पुंडलिक नव्हे, नारायणराव गडगे, नीलिमाताई सोनवणे, डॉक्टर रवी चौधरी, डॉक्टर बाळसराफ सर, आमच्या समोर उपस्थित असलेले आकाश माळी, शरदभाऊ मंडलिक, विजयभाऊ राऊत, संदीप जगताप, आमचे.